काढून देऊ लागल्या.
ला- लातूरला.
हं.
मग इथं का डॉक्टर नाही का?
आहेत ते छातीचे काहीतरी वाढलेत
नाही.
काय नाही म्हणलं तर.
म्हणे.
हां, का म्हणले?
छातीची पट्टी काढला तर बी डॉक्टर नाही दाखवायला.
असं आहे का? मग त्यामुळे तुम्हाला लातूरला पाठवलं आहे का?
होय, येऊ का?
हं. मी म्हणले आमच्या इथं कोणी नाही,
मी करा मॅडम इथं म्हणले.
हां.
आम्हाला इथं इलाज करायची आहे म्हणलं तर इथं इलाज होत नाही, डोक्याचं स्कॅनिंग करावं लागते, छातीची पट्टी काढावं लागते. म्हणलं मला तेवढं काय नाही, हातपायला मुंग्या येतात, थंडगार पडायला लागलं. तसं होऊन होश हो होश राहत नाही, काय नाही, थोडं थोडं होतं, जास्ती होतंय. आमच्या इथं गडी माणसं नाहीत, आधी थोडं होलेलं आहे म्हणून मी आले हो, आधी इलाज करा म्हणून सांगितलं.
तर डॉक्टर म्हणले इथं होत नाही म्हणले.
मॅडम ना म्हणले आमचं डिलिव्हरीचं होतं, माझं एक महिना झाला सिजर होऊन. मग त्यांनी म्हणले आता माझं सिजरचं काम होतं, डिलिव्हरी चांगली झाली आहे बाई तुझं, आता हे प्रॉब्लेम माझा नाही, तुम्ही इथं होत बी नाही. छातीची पट्टी काढलं तर डॉक्टर बी बघू शकणार, डॉक्टर बी नाहीत, उद्या संडे आहे, तुम्ही लातूरला जावा म्हणून.
ठीक आहे, ते बोलू नका जास्त.
है इधर ड्यूटी पे है, एक सौ आठ की ड्यूटी पे एम्बुलेंस।
ठीक.
हो.